संगीता वानखेडे ही मनोजदादाचे आणि मंगेश साबळेचे भांडण लावणे, हिचं आता आपसमध्ये भांडण लावायचं काम चालू झालंय. ती म्हणती, मंगेश साबळेच्या उपोषणाला मनोज जरांगेची खोटारडा. महापूर आला, इतकं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, आतापर्यंत ही बाई तोंडावाटून शब्दसुद्धा काढला नाही. शेतकरी राजाचं माझ्या वाटुळं झालंय, सरकारने त्यांना नुकसान भरपाई द्यावावं, असं काहीही बोलली नाही. तेव्हा तिने फडणवीस साहेबांना विनंती केली नाही. आणि आज अचानक उगून डायरेक्ट म्हणती, मनोज जरांगेचा मंगेश साबळेच्या उपोषणाला खोटारडापणा. म्हणजे हिला फक्त भांडणं लावायचीच पडलेले असते. तिला शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, हिला कोणाशीच काही घेणं देणं नाही. ही कोणत्या जन्माचं बदला घेती आणि मनोज जरांगे सोबत हिचं काय दुश्मनी आहे? एवढीच दुश्मनी आहे तिची, दुसरी तर मला काय माहीत नाही, की ती भुजबळ साहेबांना शिव्या दिल्या होत्या आणि तिचा पाठराखण केली नव्हती. आता मी व्हिडिओ बनवते, आम्हाला सर्वांनाच माहिती आहे की सदावर्तेंनी किती आटोकाट प्रयत्न केले होते. आपला GR रद्द व्हावा म्हणून बी सदावर्तेंनी किती आटोकाट प्रयत्न केले होते. त्याला कोणत्याही हालतमध्ये, आणि अजून बी त्याचे प्रयत्न चालूच आहेत बरं का. आणि ही त्या व्यक्तीला भेटती, त्या व्यक्तीसोबत गप्पा करती आणि ही काय म्हणती, मी माझा मराठा आरक्षणाला सपोर्ट आहे. सदावर्तेचा कधी मराठा आरक्षणाला सपोर्ट आहे? आहे का सांगा तुम्हीच. आणि ही मंगेश साबळेची आणि मनोजदादांची कशाला का हे लावून द्यायला बघत भांडण? ते कधी बी सोबतच आहेत. दवाखान्यामधली त्यांची बाईट ऐक बाई. ते म्हणले आमचं सरपंच ते बिचारं बसलंय तिथं उपोषणाला. तू ह्याच्या बाऱ्यात बरी नाही बोलली, धाराशिवमध्ये बी उपोषण चालू होतं, त्याच्या बाऱ्यात बी बोलायचं ना. तुला फक्त भांडण लावायचेत बाई, दुसरं काही नाही. तुझं दुसरं काही नसतंय, भांडण लावण्याचं काम असतंय. कुठं जास्त साबळेच्या उपोषणाला मनोज जरांगेचा खोटारडापणा असं ही बाई म्हणते, संगीता वानखेडे बाई. हिला का आपसमध्ये भांडण लागावं असं वाटतं का? आणि परत ही म्हणती, मी सदावर्तेला भेटले होते, सदावर्ते साहेब म्हणती, हा, सदावर्ते साहेबाला मी भेटले, सदावर्ते साहेबने सांगितलं होतं तेव्हा बी मला, मी त्या पोरावर गुन्हे दाखल नाही करणार. आपण आवाज नाही करायचा का? आपल्या व्यक्तिगत गोष्टीबद्दल कुणी जर काही बोलत आलं तर आपण आवाज नाही का उठायचा? आपल्यासाठी ती व्यक्ती एवढी झटती झोंबती, आपल्या लेकरा बाळांसाठी एवढं करती ती व्यक्ती, आपण त्यांच्यासाठी काही शब्द बोलायचा नाही का? मग ही असं का बोलली?
भेटली म्हणे. सदावर्ते सुद्धा म्हणे की मंगेश साबळेवर मी गुन्हा नाही दाखल करणार. सर्वांना माहिती सदावर्ते किती सज्जन आहे, सदावर्तेचा किती सपोर्ट आहे मराठा आरक्षणाला. आणि गोष्ट म्हणजे सदावर्तेला बी मनोज जरांगे पाटील कधी काही बोलले नाही बरं का, कधीच बोलले नाही. तो मधीच उचकतो ह्याचं मनोज जरांगे पाटलांचं काहीच कधीच नाही. फक्त मनोज जरांगे पाटील फडणवीस साहेबांना बोलायचे, ते बी का बोलायचे, ते देत नव्हते तवर. तर मनोज जरांगे पाटलांनी बी आता उघड उघड सांगितलंय ना, आमचं वैर संपलं. मनोज जरांगेंनी सांगितलंय फडणवीस साहेबाचं आणि आमचं वैर संपलं. आणि कालच्या बाईटमध्ये ऐका तुम्ही, मनोज जरांगे पाटील म्हणले खूप धन्यवाद म्हणे आमचे, याचिकाला विरोध होता ना, ते याचिकेचा विरोध फेटाळला गेला. तर मनोज जरांगे पाटलांनी फडणवीस साहेबांचे व्यक्तिगत आभार मानले, खूप आभार मानले. आणि आमचं आणि फडणवीसांचं वैर संपलंय म्हटले, आम्हाला काहीच आता म्हणजे आमचं वैर नाही म्हटले. आणि ही कमून आता मंगेश दादाचे आणि मनोज दादाचे कमून भांड, पूर्णपणे पहिलं माहिती घे. त्यांच्या उपोषणाला खोटारडापणा केलाय का पाठिंबा दिलाय, भेटायला का गेला नाही, असते काही व्यक्तिगत मतभेद असू शकतात. ते बी मुंबईला गेले होते, ते म्हणले माझी समोर जाण्याची म्हणजे ताकद नाही आहे मनोजदादांच्या, असं काहीतरी व्यक्तिगत मतभेद झालेले आहेत त्यांचे, त्याच्यामुळं. नाही तर एकमेकांना सपोर्ट आहे त्यांचा. आणि तू अशी कुंकड बी बरळ जात जाऊ नको बाई, आणि काही बोलत जाऊ नको. मनोज जरांगेवर बी तू बोलत जाऊ नको. तुझी आणि माझी काही व्यक्तिगत दुश्मनी नाही आहे, ओके.